शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आपण टोमॅटो, मिरची, वांगी यांसारख्या पिकाची तिथं लागवड करत असतो, परंतु यांसारख्या पिकामध्ये शेतकरी जास्तीत जास्त विचार करतात तर ती म्हणजे यांसारख्या पिकाला खत व्यवस्थापन कोणत्या पद्धतीने करणं गरजेचं आहे, खत व्यवस्थापन नेमकं कोणत्या वेळेत करावं, त्याच्यासोबतच त्याचं प्रमाण किती घ्यावं, त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो आपण वेगवेगळे विद्राव्य खतं आपल्या पिकांना सोडत असतो तर त्यांची सोडण्याची योग्य वेळ कोणती आहे, त्याचं प्रमाण किती आहे, असे वेगवेगळे प्रश्न तुमच्या मनामध्ये तिथं पडत असतात. परंतु शेतकरी मित्रांनो आता टेन्शन घेऊ नका, या सगळ्या प्रश्नाचं एकच सोल्युशन मी इथं तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. हो शेतकरी मित्रांनो, एकच सोल्युशन आहे. कारण शेतकरी मित्रांनो आपण आठ दहा प्रकारच्या वेगवेगळ्या खतांचा तिथं वापर करतो, ज्याच्यामध्ये जेनरिक ग्रेडसुद्धा येतात, जसं की एकोणावीस एकोणावीस, बारा एकसष्ट झिरो, झिरो बावन्न चौतीस, झिरो झिरो पन्नास, तेरा झिरो पंचेचाळीस आणि त्याच्यासोबतच मॅग्नेशियम, सल्फर आणि झिंक, बोरॉन, कॉपर आणि इतर खतेसुद्धा आपण तिथं टाकत असतो आणि आपला अफाट खर्च तिथं झालेला पाहायला मिळतो. परंतु एक याचं एकच सोल्युशन मी इथं तुम्हाला सांगतोय, ते आहे शेतकरी मित्रांनो कोरोमंडल इंटरनॅशनल कंपनीचं पिटसोल सोलॅनेसी ग्रेड वन आणि त्याच्यासोबतच पिटसोल सोलॅनेसी ग्रेड टू. शेतकरी मित्रांनो ह्या ग्रेड वापरण्या अगोदर या ग्रेडबद्दल मी तुम्हाला अतिशय थोडक्यात माहिती देतो आणि त्याच्यानंतर सांगतो याचा वापर कसा करायचा आहे. शेतकरी मित्रांनो जे ग्रेड वन आहे तर त्याच्यामध्ये आहे एकवीस बारा सोळा दोन आणि त्याच्यासोबतच जे काही ग्रेड टू आहे तर त्याच्यामध्ये आहे शेतकरी मित्रांनो चौदा पाच बत्तीस दोन. हे जे काही N P K plus sulphur हे आपल्याला ग्रेड वन आणि ग्रेड टूमध्ये पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो आपल्याला पिटसोल सोलॅनेसी ग्रेड वन आणि ग्रेड टूमध्ये एन पी के सोबतच जे काही इतर दुय्यम अन्नद्रव्य आहेत जसं की magnesium, molybdenum, manganese, copper, boron या अन्नद्रव्यात सुद्धा तिथं समावेश असल्याचं पाहायला मिळतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जे काही ग्रेड आहे तर ते आपल्याला ऑक्साईड फॉर्ममध्ये तिथं पाहायला मिळते. म्हणजे ज्या शेतकऱ्यांची जमीन क्षारयुक्त आहे तर अशा शेतकऱ्यांनी आपल्याला टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण जे काही पी एच आहे तर तो सुद्धा मेंटेन आपल्याला झालेला पाहायला मिळतो. आणि एकंदरीत या ग्रेडचा पी एच चार असल्यामुळं आपण जे काही खतं वगैरे टाकतो तर त्या अन्नद्रव्याचा अपटेक सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे आपल्या पिकामध्ये तिथं झालेला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो नेमकं मी तर तुम्हाला वापरायला लावतोय, परंतु याचा तुम्हाला फायदा काय काय होणार आणि त्याचा वापर कसा करायचा आहे तर ते सुद्धा अतिशय थोडक्यात सांगतो. शेतकरी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पिटसोल पिटसोल ग्रेड वन आणि ग्रेड टूचा वापर केल्यामुळं आपल्या जे काही पिकाला पुरेपूर अन्नद्रव्य तिथं आपल्याला भेटलेलं पाहायला मिळणार आहे आणि जी काही जोमदार वाढ, योग्य प्रकारात जी काही आपल्या पिकाची वाढ आहे तर ती आपल्याला तिथं झालेली पाहायला मिळेल. त्याच्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही आपल्या पिकामध्ये दोन झा फळफांद्यातील किंवा दोन फांद्यातील जे अंतर आहे तर ते आपल्याला कमी असल्यामुळं फुटव्यांची संख्या आणि त्याच्यासोबतच फुलधारणा वगैरे सुरुवातीच्या काळात आपल्या पिकाला तिथं चांगली झालेली पाहायला मिळणार आहे. आपल्या जर मिरची पिकाचा किंवा टोमॅटो पिकाचा जर विचार केला तर जी काही तोड्यांची संख्या आहे तर ती सुद्धा तिथं वाढलेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याच्यासोबतच आपल्याला जे काही आता मिरचीचे वजनामध्ये सुद्धा आपल्याला तिथं चांगल्या प्रकारे वजनसुद्धा वाढलेलं तिथं पाहायला मिळेल किंवा टोमॅटो वांगी यांसारख्या पिकामध्ये फळाचं जे वजन आहे तर ते सुद्धा मायने ठेवतं, त्याच्यामुळे वजनामध्ये सुद्धा आपल्याला याचा चांगल्या प्रकारे फायदा झालेला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नेमकं या ग्रेडचा वापर कसा करायचा आहे? मित्रांनो, वापर करण्यासाठी काहीच टेन्शन घ्यायची गरज नाही, अतिशय थोडक्यात सांगतो आणि अतिशय सोपं आहे. शेतकरी मित्रांनो, जेव्हा सुरुवातीच्या काळात तुम्ही तुमच्या पिकाची लागवड करता, म्हणजे एक सुरुवातीच्या काळात म्हणजे लागवड केल्यानंतर दहा दिवसापासून पन्नास पन्नास ते साठ दिवसापर्यंत तुम्ही जी काही कोरोमंडल इंटरनॅशनल कंपनीची पिटसोल सोलॅनेसी ग्रेड वन आहे, ज्याच्यामध्ये एकवीस बारा सोळा दोन एन पी के एस हे जी खतं आहेत तर आपल्याला पाहायला मिळतात. तर सुरुवातीच्या काळामध्ये तुम्ही लागवड केल्यापासून दहा ते पन्नास साठ दिवसापर्यंत प्रत्येक पाच दिवसाला प्रति एकरासाठी फक्त सात किलो जे काही ग्रेड वन आहे तर ती सोडायची आहे. आणि त्याच्यानंतर साठ दिवसानंतर शेतकरी मित्रांनो, साठ दिवसापासून पुढं आपल्याला जी काही कोरोमंडल इंटरनॅशनल कंपनीची पिटसोल सोलॅनेसी ग्रेड टू आहे, ज्याच्यामध्ये चौदा पाच बत्तीस दोन N P K plus sulphur हे पाहायला मिळत आहे. तर या ग्रेड टूचा आपल्याला साठ दिवसापासून पुढं प्रति एकरासाठी प्रत्येक पाच दिवसाला फक्त सात किलो जी काही ग्रेड टू आहे तर त्याचा वापर करणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या मिरची, टोमॅटो, वांगी यांसारख्या पिकामध्ये जे काही पूर्णपणे खताचं शेड्यूल आहे तर अतिशय थोडक्यात, अतिशय सोप्या भाषेमध्ये आणि एकंदरीत जबरदस्त खत व्यवस्थापन तुम्ही तुमच्या पिकाला तिथं करू शकता. तर निश्चितच यावर्षी आवर्जून कोरोमंडल इंटरनॅशनल कंपनीचा फिटसॉल ग्रेड वन, त्याच्यासोबतच फिटसोल सोलॅनेसी ग्रेड टू या विद्राव्य खताचा अवश्य वापर करा. शेतकरी मित्रांनो, याच्या अगोदर तुम्ही वापर केला आहे का, तुमचा अनुभव कसा आला आहे, खाली व्हिडिओच्या खाली डिस कॉमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ इतर तुमच्यासारखे जे भाजीपालावर्गीय शेतकरी घेतात पिके, तर अशा शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.